आणि दरम्यान एक मोठी महत्त्वाची बातमी, बीडमधले सर्व आरोपी एकाच ठिकाणी खंडणी मागितल्याचा त्या दिवशीचा व्हिडिओ हा समोर आलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सर्वात मोठी अपडेट आपण या क्षणाला पाहतोय. ज्यावेळी अवादा कंपनीकडे खंडणी मागितली त्यावेळी हे सर्व आरोपी एकत्र होते. वाल्मिक कराड देखील सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. सीसीटीव्ही फुटेज हा समोर आलेला आहे. बीडमधले सर्व आरोपी एकाच ठिकाणी पाहायला मिळत आहेत, एकाच फ्रेममध्ये पाहायला मिळत आहेत. खंडणी मागितले त्या दिवशीचा हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे, ज्यामध्ये वाल्मिक कराड आहे. विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये हे सर्व कराड गँग आलेली होती. अवादा कंपनीकडे खंडणी मागण्यासाठीचा व्हिडिओ हा समोर आलेला आहे. वाल्मिक कराड हत्या प्रकरणासंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात ही महत्त्वाची लीड म्हणावी लागेल. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, बालाजी तांदळे, कृष्णा आंधळे हे सीसीटीव्हीमध्ये एकत्र पाहायला मिळत आहेत. वाल्मिक कराड यानं याआधी फक्त सांगितलेलं होतं की खंडणीमध्ये समावेश आहे किंवा पोलिसांकडून देखील हीच माहिती सांगण्यात आलेली होती की खंडणीचा गुन्हा त्याच्यावरती लावण्यात आलेला आहे. मात्र ही संपूर्ण गँग एकत्र असल्याचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे. पोलिसांशी हातमिळवणी करून खंडणी वसूल केल्याचं उघड झाल्याचं हे आता ह्या सगळ्याबाबतची आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. निलंबित राजेश पाटीलला अजून अटक का झाली नाहीये असा देखील प्रश्न उपस्थित होऊ लागलेला आहे. कारण ज्यावेळी खंडणी मागण्यात आलेली होती त्यावेळी हे सर्व आरोपी एकाच वेळेमध्ये सीसीटीव्हीमध्ये कैद झालेले आहेत. आवादा कंपनीकडे खंडणी मागितली त्या दिवशीचं हे फुटेज समोर आलंय. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक घुलेचं एकत्रित सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया देण्यासाठी आमदार जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जितेंद्रजी, सर्वात मोठा सीसीटीव्ही फुटेज आणि वाल्मिक कराडच्या गँगमधला सर्वात मोठा पुरावा आता समोर आलेला आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये सर्व आरोपी एकत्र दिसत आहेत. आपली पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया काय, आम्ही जे सांगतो त्याच्या एक इंचही बाहेर काही झालेलं नाही. आम्ही सांगतोय की वाल्मिक कराड हाच सगळं हँडल करत होता आणि तो ऑपरेटर होता कोणाचा तरी. ते कोण म्हणजे ते धनंजय मुंडे.
अगदी
त्यांचा राजीनामा घ्यावं. आता किती दिवस अजून तुम्ही तेच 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 गिरवट बसणार आहे? अजून तर तुम्ही ह्याची इन्क्वायरी सुरू करा आणि त्याचा स्कोप वायडन करा. माझे ज्युडिशियल इन्क्वायरीचा स्कोप वायडन करा, तुम्हाला 50 केसेस अजून दिसतील आलेल्या.
अगदी जितेंद्रजी, पण निलंबित उपनिरीक्षक राजेश पाटील या सीसीटीव्हीमध्ये आपल्याला दिसत आहे. पोलिसांशी हातमिळवणी करून ही खंडणी मागितल्याचा आरोप देखील होऊ लागलाय. तुम्ही कसं बघताय या सगळ्या सीसीटीव्हीकडे?
जी काय वाल्मिक कराड अँड गँगनी एका माणसासाठी निर्माण केली, ती कशासाठी केली आणि ती कोणाच्या मदतीने केली? हा महाजन नावाचा पोलीस अधिकारी हा कोणाचा हस्तक होता? याच्या पूर्वीचा तिथला पोलीस अधीक्षक हा कोणाचा हस्तक होता? हे सगळे हस्तक होते हो. पोलीस फक्त नावापुरते होते. ते आपली टोपी त्या वाल्मिक कराडच्या पायावर काढून ठेवायचे.
बस तुम बोले वैसा, बस तुम बोले वैसा, बस सांगायचं मग करा.
अगदी जितेंद्रजी, या सगळ्या प्रकरणामध्ये जी खंडणी मागितलेली गेली होती त्याच प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा हात होता. इतरांच्या याच्यामध्ये हत्येमध्ये माझा सहभाग नाही, मात्र ज्यावेळी खंडणी मागितली होती त्यावेळी हे सगळे आरोपी एकाच वेळी गेलेले होते, त्यामुळे हे सगळे लागेबांधे आहेत ह्या हत्या प्रकरणामध्ये.
अहो हे कसं शक्य आहे? सुदर्शन घुले त्याच्याबरोबर दिसतो. अहो आता अजून किती तुम्हाला पुरावे पाहिजेत की वाल्मिक कराडच त्यांचा म्हणजे इन्स्ट्रुमेंटल या सगळ्यामध्ये?
बरोबर. अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
किती पुरावे पाहिजे?
जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेले होते. वाल्मिक कराड गँग विरोधात सर्वात मोठा पुरावा हा समोर आलेला आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला पाहिजे असं जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं आहे. या सगळ्या गँगची लागेबांधे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. धनंजय मुंडे यांचा आता राजीनामा घेतला पाहिजे. अजून किती पुरावे हे पोलिसांना हवेत, पोलिसांची देखील लागेबांधे ह्या गँगजवळ होते असा आरोप देखील जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. याआधी देखील जितेंद्र आव्हाड यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये आवाज उठवलेला होता, अनेक प्रश्न उपस्थित केलेले होते. मात्र हा वाल्मिक कराडच्या गँग विरोधातला सर्वात मोठा पुरावा हा आता समोर आलेला आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे सर्व आरोपी एकत्र आले, विष्णू साठेच्या ऑफिसमध्ये गेले आणि त्या ठिकाणी अवादा कंपनीच्या खंडणी संदर्भात त्यांचा व्यवहार झाला. हा सीसीटीव्ही फुटेज त्या दिवशीचा आहे ज्यावेळी अवादा कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी गेलेला होता, त्या दिवशीचा हा सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे आणि या सीसीटीव्ही फुटेजवरून आता अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. वाल्मिक कराड याची चौकशी झाली त्यावेळी फक्त खंडणीचा गुन्हा त्याच्यावरती दाखल करण्यात आला, मात्र हत्येचा गुन्हा अजूनही त्याच्यावरती दाखल करण्यात आलेला नाहीये. या सगळ्यामध्ये विष्णू साठे हा गँगचा लीडर आहे, मात्र वाल्मिक कराड हा सदस्य असल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये आतापर्यंत समोर आलंय. मात्र आता जो सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे त्यावरून या सगळ्या खंडणी प्रकरणी आणि हत्या प्रकरणामध्ये सर्व आरोपींचे लागेबांधे असल्याचा मोठा पुरावा आता आपण या क्षणाला स्क्रीनवरती पाहतोय. हा सीसीटीव्ही फुटेज हेच सांगतोय, वाल्मिक कराड बाबतचा सर्वात मोठा पुरावा हा आता सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलेला आहे. वाल्मिक कराडचा फोन हा अजून मिळालेला नाहीये, त्याच्या फोनबाबतचे अनेक खुलासे समोर आलेले आहेत. या फोनमधून त्यांनी कोणाला कॉल केलेले आहेत, कोणासोबत संबंध आहेत याबाबतचा अजूनही खुलासा समोर आलेला नाहीये. मात्र हा फोन मिळालेला नाहीये. मात्र वाल्मिक कराडबाबतचा एक महत्त्वाचा पुरावा आपण यावेळी स्क्रीनवरती पाहतोय. हा सीसीटीव्ही फुटेज आहे ज्यामध्ये हे सर्व आरोपी ज्याच्यावरती मकोका लावलेला आहे, वाल्मिक कराडवरती देखील मकोका लावलेला आहे. मात्र जी मागणी आहे विरोधकांची, हत्येचा गुन्हा वाल्मिक कराडवरती लावावा, हा गुन्हा अजून वाल्मिक कराडवरती लागलेला नाहीये. मात्र ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आत्ताचा जो सीसीटीव्ही आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या सीसीटीव्हीवरून या हत्या प्रकरणाचा आणि सोबतच खंडणी प्रकरणाचा पुरावा म्हणून हा महत्त्वाचा आहे. सगळे आरोपी एकत्र असणं म्हणजे हा कटच आहे, हा देखील प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेला आहे. वाल्मिक कराड गँग विरोधात सर्वात मोठा खुलासा हा झालेला आहे. बीडमधील सर्व आरोपी एकाच ठिकाणी पाहिले गेलेले आहेत. खंडणी मागितला त्या दिवशीचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी ही सर्वात मोठी अपडेट म्हणावी लागेल. आतापर्यंत जे काही पुरावे आलेले आहेत, जी काही माहिती आलेली आहे ती इतर आरोपींबद्दल समोर आलेली होती, मात्र वाल्मिक कराडबाबतचा ठोस पुरावा हा समोर आलेला नव्हता. त्यामुळे वाल्मिक कराड संदर्भातले हा ठोस पुरावा हा सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे सर्व आरोपी आहेत जे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आतमध्ये आहेत, ज्याच्यामध्ये वाल्मिक कराड देखील आतमध्ये आहे. आणि ज्यावेळी अवादा कंपनीकडे डील झाली आणि खंडणी मागण्यासाठी विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये जातानाचा हा सीसीटीव्ही फुटेज आहे. ज्यावेळी विष्णू चाटेकडे हे सर्व आरोपी आले त्या दिवशीचा सीसीटीव्ही फुटेज हा समोर आलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. सुषमाताई, वाल्मिक गँग कराडचा हा सर्वात मोठा पुरावा समोर आलेला आहे, सीसीटीव्ही फुटेज समोर आलेले आहेत आणि यावरून सगळंच आरोपी आणि वाल्मिक कराडचे जे काही लागेबांधे आहेत, कट रचला कसा गेला याबाबतचा सर्वात मोठा पुरावा आणि खुलासा आपल्या समोर आहे आता.
ही निश्चितपणे खूप धक्कादायक माहिती आहे आणि हा महत्त्वाचा धागा आहे, कारण खंडणीतूनच खुनाची परिणती झाली होती. त्यामुळे खंडणीतले गुन्हेगार जे सांगत होते की आमच्यावर राजकीय सूडबुद्धीने आरोप केले जात आहेत, त्यांच्या विरोधातला हा ढळढळीत पुरावा आहे. आणि ज्या अर्थी हे खंडणीतले आरोपी आहेत त्या अर्थी हे खुनाच्या गुन्ह्यातले सुद्धा आरोपी आहेत. त्यामुळे हे खुनाच्या गुन्ह्यातही ताब्यात घेतले जाऊ शकतात, किंबहुना घेतले जावेत. मात्र हे सगळं हा पुरावा इतके दिवस दडवून का ठेवण्यात आला, कुठल्या राजकीय इच्छाशक्तीमुळे हा दबवला गेला होता, याचा सुद्धा विचार होणं नक्की गरजेचं आहे.
अगदी सुषमाताई, याच्यामध्ये जो पोलिसाला निलंबित करण्यात आलेला आहे तो पोलीस देखील ह्या सगळ्या गँगसोबत आपल्याला पाहायला मिळतोय. पोलिसांसोबत ही सगळी डील झाली आहे असा देखील प्रश्न आता ह्या सीसीटीव्ही फुटेजवरून आपल्याला पाहायला मिळतोय.
आपण आता पोलिसांबद्दल न बोललेलं बरं, कारण हा पुरावा शोधण्यात सुद्धा पोलिसांचं कर्तृत्व काहीच नाहीये हा पुरावा शोधण्यात सुद्धा.
नाही, आपल्याला सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे ना.
आणि पोलिसांनी तेव्हाच जर कर्तव्य दक्षता दाखवली असती तर कदाचित आज संतोष देशमुख आपल्यासोबत हयात राहिले असते. मात्र पोलीस यंत्रणा सुद्धा काय पद्धतीचं काम करते हे स्पष्टपणे दिसू शकतं. त्यामुळे मला काही फार त्यांच्याकडून अपेक्षा नाहीयेत. हा पुरावा सुद्धा काही पोलिसांनी शोधला नाही, तो हस्ते परहस्ते कसा आणि कुठे मिळाला. लोकांमध्ये किती दहशत आहे की लोक सहजपणे आणि उघडपणाने ते पुरावे सुद्धा देऊ शकत नाहीत. ही फार म्हणजे दहशतीखालची गोष्ट आहे, काही का असेना, परंतु आत्ता तरी या पुराव्याची गांभीर्याने दखल घेत संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळायला हवा.
अगदी धन्यवाद ताई आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. धनंजय देशमुखजी, आपलं हा व्हिडिओ आपण पाहिला असेल, हा सीसीटीव्ही फुटेज पाहिला असेल, वाल्मिक कराड गँगमधला सर्वात मोठा पुरावा आपण आता स्क्रीनवरती पाहतोय. तुम्ही कसं पाहताय या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजकडे? तुम्ही वेळोवेळी आरोप केलेला आहे की वाल्मिक कराड आणि ह्या सर्व आरोपींचे लागेबांधे आहेत, मात्र पुरावा हा आता समोर आलाय.
आम्ही कागदोपत्री सिद्ध केलेलं होतं, पण आता व्हिडिओ चित्रीकरण पण तुम्ही बघितलेलं आहे, सीसीटीव्ही फुटेज. हे वारंवार यांच्या नावाने सगळ्या सर्रास सगळ्या मार्केटमध्ये यांच्या नावाने एवढी दहशत पसरवलेली होती, एवढ्या धमक्या देत होते सगळ्यांना. आणि आता जे हाती लागलेला पुरावा आहे सगळ्यात मोठा, याची गांभीर्याने दखल घेऊन याच्यावर पुढील कारवाई करून देशमुख कुटुंबियाला न्याय मिळावा यासाठीची आमची मागणी जी कायम आहे, ती मागणी कशी लवकरात लवकर पूर्ण करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
अगदी देशमुखजी, आपण ज्यावेळी या सगळ्या प्रकरणामध्ये तुमची वेळोवेळी मागणी होती की 302चा गुन्हा वाल्मिक कराडवरती लावावा, तुमची नेहमी मागणी ही होती की देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड सूत्रधार आहे, मात्र वाल्मिक कराडबाबतचा एक ठोस पुरावा सापडत नव्हता, तो समोर आलेला आहे. यानंतर कारवाईला गती येईल असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला अपेक्षित आहे की गती वाढली पाहिजे आणि हे सगळं याचा तपास सखोल झाला पाहिजे. जे बाकीचे पण काही आरोपी आहेत त्याच्यामध्ये आम्ही जे नावं घेतलेत, 6 तारखेला ज्या दिवशी अट्रॉसिटी झाली, म्हणजे ज्या दिवशी भांडण झालं, अशोक सोनवणेला मारलं एका दलित बांधवाला, त्या दिवशी ज्या बालाजी तांदळेने त्यांची जामीन घेतली होती तो देखील त्या व्हिडिओमध्ये आहे.
अगदी त्यांच्यासोबत एक पोलीस निरीक्षक देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत वाल्मिक कराड सोबत. त्यांचा नेमका ह्या सगळ्यामध्ये रोल काय आहे, तुम्हाला काय वाटतंय? कारण तुम्ही नेहमी म्हटलात की आमची तक्रारच पोलिसांनी घेतली नाही, मात्र या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक पोलीस निरीक्षक देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्यांच्याबद्दल काय तुम्हाला माहिती आहे का?
त्याचा तपास झाला पाहिजे. आम्ही वारंवार देशमुख कुटुंबीय, गाव, समाज, सगळे लोकप्रतिनिधी हेच बोलतायत की या सगळ्या प्रकरणाचा खोलात जाऊन सगळी चौकशी झाली पाहिजे. सगळे ज्यांना कोणी अभय दिलेला आहे आरोपींना, अजून मी एक महत्वाची गोष्ट सांगतो, 2 वर्षापासून फरार आरोपी असलेला सुद्धा त्याच्यात व्हिडिओमध्ये आहे, कृष्णा आंधळे, जो आता पण फरार आहे. त्याच्यावर जर पोलीस अधिकारी समोर असताना जर त्याच्यावर कुठली ऍक्शन होत नाही तर सर्वसामान्य जनतेनं कशाला राहायचं ह्या गावामध्ये, ह्या समाजामध्ये कसं राहायचं, कसं म्हणजे किती दहशत भयानक असणार आहे त्या गोष्टीची. आणि त्याचा गैरफायदा त्यांनी घेतल्यामुळे त्या पुढच्या घटना घडल्या. त्यांना जर जे त्यांच्यावर जे FIR आहेत पहिले, जे त्यांचे गुन्हे आहेत नोंद, त्याच्यावर जर कुठलीच कारवाई होत नसेल तर ते काही करायला तयार आहेत ना पुढं पण, आणि त्यातूनच ही घडलेली हत्या आहे.
अगदी
हा सगळ्यात मोठा पुरावा आलेला आहे. याची तपासणी होऊन सगळ्यांना याच्या पुढे रिपोर्ट सगळा दिला पाहिजे आणि याची गंभीर दखल घेतली पाहिजे.
अगदी देशमुखजी, केज शहरामध्ये विष्णू चाटेचं ऑफिस आहे. ज्यावेळी अवादा कंपनीच्या खंडणीची डील झाली त्यावेळी हे सगळे आरोपी एकत्र आले आणि विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये जातानाचा हा सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे. पण याआधी ज्या ज्यावेळी बीडमध्ये ज्या ज्या डील व्हायच्या किंवा जे जे ज्या ज्या ठिकाणी खंडणी मागितली गेली त्यावेळी विष्णू चाटेच हा केंद्रबिंदू असायचा, तिथेच डील व्हायची या ऑफिसमध्ये की इतरत्र पण ह्यांचे ठिकाण होती?
त्याचा तपास हा पोलीस यंत्रणेनं केला पाहिजे. ते कोठडी वगैरे ज्यावेळेस घेतली होती त्यांना, त्यावेळेस त्या गोष्टी ज्या काही त्यांच्या तपासात आल्या असतील त्या त्यांनी समोर आणल्या पाहिजेत किंवा ज्या गोष्टी राहिल्या आहेत त्याच्यासाठी स्पेशल कोठडी मागवून घेऊन ह्यांना ह्यांच्याकडून सगळ्यात माहिती यंत्रणा माहिती करून घेतल्या पाहिजेत माहिती यंत्रणेनं आणि त्या समोर आणल्या पाहिजेत.
अगदी देशमुखजी, शेवटचा प्रश्न आहे. ज्यावेळी हा व्हिडिओ समोर आलेला आहे, या व्हिडिओनंतर अनेक प्रश्न उपस्थित राहतील, पोलीस देखील या सगळ्याबाबत चौकशी करतील. मात्र या व्हिडिओनंतर जे आरोपी आपल्याला दिसत आहेत, तुम्ही 302चा गुन्हा वाल्मिक कराडवरती दाखल करण्याची मागणी केलेली आहे, मकोका लावलाय, या व्हिडिओनंतर 302 दाखल होईल का, काय वाटतंय आणि तुमची मागणी असेल का 302 दाखल होण्याची? कारण वाल्मिक कराडच्या वकिलांनी नेहमी हाच युक्तिवाद केलेला आहे की खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला आम्ही आत घेतलेला आहे, त्याची चौकशी सुरू आहे. मात्र ह्या व्हिडिओनंतर हत्येसंदर्भातला मुख्य सूत्रधार जो तुम्ही म्हणताय वाल्मिक कराड आहे, या व्हिडिओनंतर 302चा गुन्हा दाखल होईल असं वाटतंय का आणि तुमची मागणी राहील का?
मी अर्ध्या तासामध्ये CID ऑफिसला जात आहे केजला आणि सविस्तर सगळी चर्चा करून म्हणजे याच्यामध्ये कुठले कलम कुणावर टाकलेले आहेत आणि अजून काय प्रोसेस चालू आहे त्या संदर्भात चर्चा करून मग मी प्रतिक्रिया व्यक्त करेल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या ह्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले होते. त्यांनी या सगळ्या प्रकरणासंदर्भात याआधी देखील कल्पना पोलिसांना दिलेली होती, मात्र त्यावेळी पोलिसांनी तातडीनं जी काही ॲक्शन घ्यायची होती ती घेतलेली नाही आणि त्यानंतर हा सगळा हत्याकांड समोर आलेला आहे. त्यांनी 302 वाल्मिक कराडवरती लावण्याची त्यांची मागणी होती. इतर देखील बीड जिल्ह्यातील जे नेते आहेत वाल्मिक कराडवरती 302ची मागणी आहे, मात्र याबाबतची ते चर्चा करणार आहेत, CID ऑफिसमध्ये जाऊन चर्चा करतील आणि त्यानंतर व्हिडिओ आल्यानंतर आता पोलिसांची भूमिका काय राहणार आहे, CIDची भूमिका काय राहणार आहे, SIDची देखील ह्या सगळ्या प्रकरणामध्ये गठीत करण्यात आलेली आहे, ते देखील ह्या व्हिडिओमध्ये आता नेमकी काय पावलं उचलतील ते पाहावं लागणार आहे. मात्र वाल्मिक कराड संदर्भातला हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा पुरावा पहिल्यांदा समोर आलेला आहे. याआधी अशा पद्धतीनं ठोस पुरावा हा पोलिसांसमोर आलेला नव्हता, माध्यमांसमोर देखील समोर आलेला नव्हता. मात्र आता हा CCTV footage समोर आल्यानं तपासाला कशा पद्धतीनं गती येईल, या व्हिडिओमधून या आरोपींचे लागेबांधे लावण्यासाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ मानला जाईल. कारण ज्या ज्यावेळी न्यायालयामध्ये युक्तिवाद होता त्यामुळं बचाव पक्षाचा हाच आरोप होता की वाल्मिक कराड हे फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये आहेत किंवा त्यांनी खंडणी मागितलेली आहे, हत्येचा त्यांचा कोणताही संबंध नव्हता. मात्र असा व्हिडिओ समोर येणं ज्यामध्ये ज्या व्यक्तीने, ज्या आरोपीने संतोष देशमुख यांची हत्या केली ते सर्व आरोपी वाल्मिक कराडसोबत खंडणी मागताना आहेत. त्यामुळं आता हा थेट आरोप वाल्मिक कराडवरती केला जाणार आहे की हत्येमागे आता वाल्मिक कराडचा हात आहे की नाही, याबाबतचा ठोस पुरावा हा आता या व्हिडिओतून समोर आलाय. अर्थातच पोलीस या सगळ्या व्हिडिओमधून तपास करतील, खंडणीमध्ये वाल्मिक कराड हा आत आहे, त्याच्यावरती मकोका लावण्यात आलेला आहे. मात्र आता हत्येमागे जे आरोपी आहेत त्यामध्ये आता वाल्मिक कराडचा समावेश होईल की नाही हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या हत्येमध्ये सुदर्शन घुले, विष्णू चाटे, बालाजी तांदळे, कृष्णा आंधळे जो अजूनही फरार आहे तो देखील या सीसीटीव्हीमध्ये एकत्र पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या आरोपींसोबत वाल्मिक कराड ह्या सर्व आरोपींच्या पुढे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यासोबत जी काही त्यांची टोळी गँग असेल ती देखील आपल्याला या संपूर्ण सीसीटीव्ही दृश्यांमधून पाहायला मिळते. मात्र यामध्ये अजून एक धक्कादायक बाब आपल्याला पाहायला मिळते, ती म्हणजे निलंबित उपनिरीक्षक राजेश पाटील हे देखील असल्याचं उघड झालेलं आहे. याबाबतची अधिकृत माहिती आपल्या समोर नाही आहे, मात्र आरोप केला जातोय की जे निलंबित झालेले आहेत उपनिरीक्षक राजेश पाटील हे देखील यामध्ये आहेत. ज्यावेळी ही खंडणी मागितली जात होती त्यावेळी एक पोलीस देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हे सर्व आरोपी हे वाल्मिक कराडसोबत अवादा कंपनीच्या डील संदर्भात बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी विष्णू चाटेचं केजमधलं हे कार्यालय आहे त्या ठिकाणी गेलेले आहेत. कार्यालयामध्ये जातानाची देखील दृश्य आहेत, बाहेर येतानाची देखील दृश्य आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सर्वात मोठी अपडेट आपण या क्षणाला पाहतोय. बीडमधील सर्व आरोपी एकाच ठिकाणी आतमध्ये गेले आणि एकाच बरोबर बाहेर आलेले आहेत. विजय चिडे आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. विजय, वाल्मिक कराड संदर्भातला, संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातला सर्वात मोठा पुरावा हा पहिल्यांदा माध्यमांसमोर आणि सर्वांसमोर आलेला आहे. विजय.
नक्की त्याचे जर पाहिलं संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते मागील अनेक दिवसापासून गाजताना पाहायला मिळत आहे आणि या प्रकरणी जर पाहायला गेलं सध्या CID आणि SIT ची नेमणूक देखील केलेली आहे. मात्र अनेक दिवसापासून या बाबतीत कुठलाही ठोस पुरावा जो आहे तो मिळत नसल्याने कृष्णा आंधळे असेल किंवा इतर आरोपी असेल हे SITच्या ताब्यात होते, त्यांची चौकशी सध्या सुरू होती. मात्र आता नुकताच जो आहे तो आता CCTV footage जे आहे ते समोर आलेले आहे. कारण कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले असं अन्य आरोपी जे आहे ते एका हॉटेलमध्ये बसून या संदर्भात कट रचल्याचा व्हिडिओ जो आहे तो त्या माध्यमासमोर आता पहिल्यांदाच मिळालेला आहे. आणि त्यामुळे आता जर पाहिलं गेलं सध्या कृष्णा आंधळे असेल इतर आरोपी जे आहे ते आता सध्या SITच्या कोठडीमध्ये आहे आणि वाल्मिक कराड देखील SITच्या कोठडीमध्ये आहे. नुकतंच आता उद्या वाल्मिक कराड यांची पोलीस कोठडी जी आहे ती संपणार आहे. मात्र आता त्यापूर्वीच आता मोठा पुरावा जो आहे तो आता SITच्या हातामध्ये लागलेला आहे. त्या CCTV सध्या आता माध्यमांसमोर आलेला आपण पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता या आधारित SIT जी आहे ती आता तपास करत आहे. तेजस,
अगदी, पण विजय, आपण पाहतोय ज्यावेळी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये विष्णू चाटे, कृष्णा आंधळे जो फरार आहे, कृष्णा आंधळेवरती आता धनंजय देशमुख आपल्यासोबत काही वेळापूर्वी जोडले गेलेले होते. कृष्णा आंधळेवरती आधीच गुन्हे दाखल आहेत, तो फरार होता. असा फरार आरोपी वाल्मिक कराडसोबत असणं, खंडणी प्रकरणामध्ये असणं आणि त्यानंतर वाल्मिक कराडचा बचाव देखील न्यायालयामध्ये हाच केला जातो की त्यांनी खंडणी प्रकरणामध्ये तो आहे, 302चा त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये, मकोका लावण्यात आलेला आहे. मात्र या आता व्हिडिओनंतर वाल्मिक कराडवरती 302 दाखल होईल का आणि या व्हिडिओनंतर वाल्मिक कराडच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे का?
नक्कीच त्याचे जर पाहिलं कृष्णा आंधळे असेल किंवा इतर आरोपी जे आहे ते सराईत गुन्हेगार असल्याची पार्श्वभूमी जी आहे ते या गुन्हेगारांची आहे आणि यापूर्वी सरकारी वकिलांनी देखील तीच पार्श्वभूमी मांडली होती. कृष्णा आंधळे जो आहे तो आता अद्यापही फरार आहे. मात्र त्याच्यावरती यापूर्वी देखील अनेक गुन्हेगार असल्याचे जे आहे ते कोर्टासमोर आलं होतं, त्यामुळे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल देखील आहेत. मात्र त्याचा वाल्मिक कराडांशी थेट संबंध असल्याचा आता कुठेतरी मिळता जुळता होत आहे आणि त्यामुळे आता वाल्मिक कराडांचे पाय पुन्हा एकदा खोलात गेल्याचे आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण यापूर्वी जर पाहिलं तर वाल्मिक कराड यांचे वकील जे आहेत त्यांनी सांगितलं होतं आमचा कृष्णा आंधळेशी आणि इतर आरोपीशी जे आहे ते वाल्मिक कराडांचा कुठलाही संबंध नसल्याचं त्यांनी म्हणलेलं आहे. आणि त्याचबरोबर या प्रकरणी जर पाहिलं तर स्वतः न्यायाधीशांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केले होते. याच्या फोन कॉलवरती तुम्ही आरोपीला यामध्ये 302 मध्ये बनवणार असं देखील न्यायाधीशांनी प्रश्न उपस्थित केला होता. मात्र आता थेट सीसीटीव्ही जे आहे ते आता हाती आलेले आहे, ते आता त्यामुळे आता वाल्मिक कराड यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. आता उद्या नुकतंच वाल्मिक कराड यांना न्यायालयामध्ये जे आहे ते बीडच्या न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणार आहे. त्यामुळे आता न्यायाधीशासमोर आता पुन्हा सरकारी वकील असेल, SIT असेल, काय भूमिका मांडते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तेजस,
अगदी विजय, या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक महत्त्वाचा व्यक्ती आहे, ते म्हणजे निलंबित उपनिरीक्षक राजेश पाटील देखील आपल्याला या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहायला मिळत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे, मात्र त्यांचं ह्या सगळ्या खंडणी प्रकरणामध्ये काय रोल असावं असं आपल्याला वाटतंय?
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर या प्रकरणी जे आहे ते यापूर्वी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यासाठी स्वतः या त्या कंपनी जी आहे ते कंपनीतील मॅनेजर इतर अधिकारी गेले होते. मात्र सदरी पोलीस कर्मचाऱ्यांनी जे आहे ते खंडणीचा गुन्हा दाखल केला नव्हता आणि यानंतर संतोष देशमुख यांची सुद्धा त्या म्हणजे सुदर्शन घुले आहे, इतर आरोपी जे आहे यांच्याशी त्यांचा संवाद देखील त्यावेळी झाला होता. आणि त्यानंतर स्वतः या पोलीस निरीक्षकांनी हा वाद जो आहे तो उपनिरीक्षकांनी हा वाद मिटवला होता. आणि त्यानंतर 2 दिवसांनी पुन्हा संतोष देशमुख यांची या अपहरण करून त्यांचे बेदम मारहाण करून त्यांना दुर्दैवी त्यांचं जे आहे त्या मारहाणीमध्ये निर्घृण हत्या केल्याचे समोर आलं होतं आणि त्यामुळे हे फुटेज जे आहे ते समोर आलं होतं. या पोलीस निरीक्षकाला सध्या आता निलंबित देखील केलेलं आहे. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जर खंडणीचा गुन्हा अगोदर दाखल झाला असता तर संतोष देशमुख यांचा हत्या झाली नसता असा आरोप जो आहे तो देशमुख कुटुंबासह इतर महाराष्ट्रातील सर्व राजकीय नेत्यांसह पक्षांनी केलेला आहे. तेजस,
अगदी विजय, हा सीसीटीव्ही फुटेज आहे तो विष्णू चाटेच्या कार्यालयामधील आहे. विष्णू चाटेचं कार्यालय नेमकं बीडमध्ये कुठे आहे आणि ज्यावेळी अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणामध्ये हे सर्व आरोपी एकत्र आले, सोबतच वाल्मिक कराड देखील त्याच्यासोबत आला, न्यायालयामध्ये एक बाजू मांडण्यात आलेली होती की विष्णू चाटे हा या गँगचा म्होरके आहे, वाल्मिक कराड हा सदस्य आहे. मात्र ह्या सीसीटीव्ही फुटेजमधून वेगळं आपल्याला चित्र दिसतंय. या फुटेजचं नंतर तपास केलं जाईल, पण विष्णू चाटेचं बीडमध्ये कुठे कार्यालय आहे आणि आवादा कंपनीसोबत ज्या डील झालेल्या आहेत तशा डील याआधी ह्या कार्यालयामध्ये झाल्यात का?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर विष्णू चाटेचं जे कार्यालय आहे ते कार्यालय बीडमध्ये असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळत आहे. मात्र यापूर्वी देखील त्यांनी अनेक खंडणीचे गुन्हे जे आहेत त्यांच्यावरती दाखल आहे आणि यामध्ये खंडणीचे मिटवणूक देखील त्यांनी केल्याचा संशय जो आहे ते SIT ने मांडलेला आहे आणि त्यामुळे आता त्यांचा तपास जो आहे SIT जे आहे ते त्यांची सध्या तपास हे करत आहे.
मात्र यापूर्वी देखील जर पाहिलं गेलं तर या संदर्भात खंडणीचे अनेक गुन्हे जे आहेत ते उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर राजकीय नेत्यांनी सुद्धा या संदर्भात खुनाचा देखील त्यांच्यावरती अंदाज केला असल्याचं वर्तवला जात आहे. त्यामुळे आता याचा मोर्चा जो आहे तो वाल्मिक कराड असल्याचं बोलले जात आहे. मात्र विष्णू चाटेच्या कार्यालयामधील हे सीसीटीव्ही फुटेज सापडले आहे, त्यामुळे आता यामध्ये वाल्मिक कराड देखील दिसत आहे. मात्र त्यामुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते आता वाल्मिक कराडासह आता सर्वच जण जे आहे ते मोठ्या अडचणीत आल्याचे सापडणार आहे.
अगदी विजय, हा सगळा सीसीटीव्ही फुटेज हा पोलिसांसाठी महत्त्वाचा आहे, पुरावा म्हणून महत्त्वाचा आहे. या पुढचा युक्तिवाद नेमका ह्या सीसीटीव्ही फुटेजवरून कसा पाहायला मिळेल? कारण वाल्मिक कराडच्या वकिलांनी बचावात्मक युक्तिवाद ह्या आधी न्यायालयामध्ये केलेला आपण पाहिलेला आहे. मात्र या पुराव्यानंतर वाल्मिक कराडचा पाय हा अधिक खोलात जाताना आपल्याला पाहायला मिळतोय, कारण हत्येशी कोणताही संबंध नाही असं युक्तिवाद वाल्मिक कराडकडून केला जातो. मात्र ज्यावेळी या फुटेजमधून सर्व आरोपी हे वाल्मिक कराडसोबत दिसताना पाहायला मिळत आहेत, उद्या आपल्याला केज न्यायालयामध्ये युक्तिवाद पाहायला मिळेल, मात्र ह्या फुटेजनंतर कशा पद्धतीनं घटनाक्रम यानंतरचा होईल असं वाटतंय?
नक्कीच जर पाहिलं तर उद्या वाल्मिक कराड जे आहे त्यांना मोक्का कोर्ट आणि या संदर्भात जे आहे ते त्यांना दाखल करणार आहे. यापूर्वी त्यांच्या वकिलांनी जे आहे ते स्पष्ट केलं होतं की आरोप वाल्मिक कराड यांचा या साथी आरोपीशी जे आहे कुठले संबंध नसल्याचं त्यांनी म्हणलं होतं आणि त्यामुळे आता हा सीसीटीव्ही जे आहे तो महत्वाचा असणार आहे. त्यामुळे SIT असेल किंवा CID असेल आता हे आपली भूमिका यामध्ये स्पष्ट करणार आहे. यापूर्वी देखील SITने जे आहे ते इतर आरोपी जे आहे त्यांचा शोध घेण्यासाठी आणि त्यांची चौकशी करण्यासाठी यांना वाल्मिक कराड याला आता पोलीस कोठडीची मागणी केली होती. मात्र खंडणी प्रकरणामध्ये त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर मोकोका आणि खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आली होती. 7 दिवसाची त्यांना जे आहे ते पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली. उद्या त्यांना कोर्टामध्ये हजर देखील करण्यात येणार. त्यामुळे आता वाल्मिक कराडाचे वकील या संदर्भात काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र SIT जे आहे ते आता आपली भूमिका जी आहे ते स्पष्ट करण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण या सीसीटीव्ही मध्ये आता वाल्मिक कराड जो आहे तो यामध्ये स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे आता या माध्यमातूनच आता SIT जे आहे ते पुढील तपास करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तेजस,
अगदी, पण विजय, आता हा सगळा सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे, उद्याचा युक्तिवाद कशा पद्धतीनं असेल असं आपण अगदी सारांश सांगूया की नेमकं उद्याचं ह्या सगळ्या प्रकरणी सीसीटीव्ही फुटेज नंतर युक्तिवाद कसं बदलेल आणि वाल्मिक कराडच्या अडचणी कशा पद्धतीने वाढतील असं वाटतंय?
नक्कीच तेजस, जर पाहिलं आपण तर यापूर्वी जे आहे ते SITने वाल्मिक कराडांची पोलीस कोठडी मागितली होती. मात्र त्यांचे विरोधी वकील जे आहे त्यांच्याकडून यावरती बचाव देखील करण्यात आला होता. वाल्मिक कराडांचा संबंध नसल्याचं त्यांचं बोललं जात होतं. मात्र आता ठोस पुरावा जो आहे तो आता सीसीटीव्ही मध्ये सापडलेला आहे. त्यामुळे आता SIT जे आहे ते आता खुनाच्या गुन्ह्यामध्ये जे आहे ते वाल्मिक कराडांचं नाव घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अगदी
कारण यापूर्वी देखील पाहिलं आपण तर खुनाच्या गुन्ह्याशी संबंध नसल्याचं त्यांनी म्हणलं होतं. मात्र आता SIT जी आहे ते आता ठोस त्यांना आता खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे आणि त्यामुळे आता SIT उद्या काय भूमिका मांडते हे महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर सरकारी वकील जे आहे ते आपली भूमिका यामध्ये स्पष्ट करणार आहेत, कारण वाल्मिक कराडांचा संबंध नसल्याचं त्यांच्याकडून बोललं जात होतं. मात्र आता हे सीसीटीव्ही जे आहे ते सर्वात महत्वाचे आता यावेळी मिळालेले आहे. त्यामुळे आता या सीसीटीव्ही आधारित जे आहे ते उद्याचे न्यायालयीन युक्तिवाद जो आहे तो होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
तर आरोपीचे वकील जे आहेत त्यांच्याकडून यावेळी वारंवार बचाव करण्यात येतात.
अगदी
मात्र आता थेट पुरावे हाती लागले असल्यामुळे आता आरोपीचे वकील काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी त्यामुळे हा सर्वात मोठा पुरावा हाती लागलेला आहे आणि त्या पुराव्यानंतर आता उद्या न्यायालयामध्ये नेमका कसा युक्तिवाद होणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याचा पाय आणखी खोलामध्ये जाईल असा पुरावा आता समोर आलेला आहे. हा सीसीटीव्ही फुटेज आपण पाहतोय. हा वाल्मिक कराड गँग विरोधातील सर्वात मोठा पुरावा मानला जातोय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा संबंध अवादा कंपनीकडून मागण्यात आलेल्या खंडणीशी जोडला जातोय आणि 29 नोव्हेंबरला विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्याकडून अवादा कंपनीकडून खंडणी मागण्यात आली होती आणि त्या दिवशी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांची भेट झाल्याची सीसीटीव्ही फुटेज हा समोर आलाय.